रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सौ सुनिता जोंग राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित. काँग्रेस कमिटी शिक्षक विभागातर्फे पुरस्काराचे वितरण. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षक विभागाच्या वतीनं शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आलास तालुका शिरोळ येथील कलाश्री डॉक्टर बा ग पवार आलास बुबनाळ विद्यालयाच्या शिक्षिका सौ सुनिता बाजीराव जोंग यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मुंबई येथे प्रदेश काँग्रेस कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रयोगशील शिक्षिका सौ सुनिता जोंग यांनी मुलांना दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्यातील अंगभूत कलागुणांना अधिक वाव देण्याबरोबर शैक्षणिक मदत करणे, विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यावर विशेष भर दिला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊनच त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, विविध मान्यवर बाजीराव जोंग, ऋषिकेश जोंग व शिक्षक उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल त्यांचे विविध स्तरातून मोठे अभिनंदन होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून सागर बांदार.